शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. सध्या दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण कमजोर झालं आहे, मात्र उत्तर भारतात एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काही बदल होणार आहे का, या संदर्भातला हा सविस्तर अंदाज आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये भारताच्या दक्षिण भारताच्या अतिशय दक्षिणेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात पावसाचं वातावरण आहे आणि आता उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी येतो आहे. मात्र यामुळे लगेचच भारतात फार मोठं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. आपण एकूणच हे वातावरण जोपर्यंत भारतात येऊन प्रभावी ठरत नाही तोपर्यंत त्याविषयीचा अंदाज देणं बरोबर नाही. उत्तर भारतातला डब्ल्यू डी सतरा अठरा तारखेला पूर्व भारतात पावसाची निर्मिती करेल, मात्र दक्षिण भारतात किंवा दोन्ही समुद्रांमध्ये फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज स्कायमेटने दिलेला नाही. जवळपास जानेवारीच्या पंचवीस तारखेपर्यंत स्कायमेटने महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली नाही. सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात किंवा भारतात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. सतरा तारखेपासून एक डब्ल्यू डीचा प्रभाव थोडा पूर्व भारतात पडण्याची शक्यता आहे आणि त्याचा प्रभाव जवळपास पूर्व विदर्भापर्यंत असू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. विदर्भामध्ये ढगाळ वातावरण, थोडी पावसाची शक्यता एकवीस तारखेला वर्तवण्यात आली आहे जे एफ एस मॉडेलनुसार. आपण याविषयीचा पाठपुरावा भविष्यात करणार आहोत. सध्या पावसाची उघडीप आहे. जे एफ एस मॉडेलने देखील किंवा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. दोन्ही समुद्रातील पावसाची स्थिती ही अति समुद्राच्या अंतर्गत भागात सरकली आहे, त्यामुळे लगेचच पावसाचं वातावरण तयार होणार नाही. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा एकवीस तारखेपर्यंतचा जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्याचा कुठलाही अंदाज नाही. दोन्ही समुद्रात अतिशय दक्षिणेला म्हणजेच अर अंतर्गत भागात समुद्रात वातावरण आहे. डब्ल्यू डी तसे फार प्रभावी येणार नाहीत, त्यामुळं लगेचच पावसाळी वातावरण भारतात किंवा महाराष्ट्रात तयार होणार नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार पावसाची काय परिस्थिती निर्माण होऊ शकते याचा एक धावता अंदाज आपण बघणार आहोत. अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला मालदीवच्या दरम्यान थोडं वातावरण राहील. मालदीवच्या दरम्यान तयार होत असलेलं वातावरण थोडं ओमानच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे लगेचच भारतात पावसाळी वातावरण तयार होणार नाही. बंगालच्या उपसागरातून एखादी सिस्टम भविष्यात तयार झाली तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं, परंतु सध्या तरी जवळपास एकवीस तारखेपर्यंत थोडं पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण होण्यापलीकडे महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. आपण या मॉडेलनुसार थोडा धावता अंदाज घेतला तर वाऱ्यांच्या स्थितीमध्ये दोन्ही समुद्रात उत्तरेकडून वारे प्रवेशत आहेत, त्यामुळे केवळ थंडीचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. जोपर्यंत अरबी समुद्रातून किंवा बंगालच्या उपसागरातून वारे हे भारतीय भूभागाकडे येत नाहीत तोपर्यंत पावसाचं वातावरण तयार होणार नाही. शिवाय भारतीय भूभागावर कमी दाब निर्माण झाल्याशिवाय हे वारे किंवा हे ढग त्या बाजूने खेचले जाणार नाहीत आणि अशा प्रकारची कोणतीही स्थिती सध्या निर्माण होण्याचा अंदाज नाही. सतरा तारखेनंतर थोडं ढगाळ वातावरण पूर्व भारतात तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण बघतो की सतरा तारखेला वाऱ्यांची दिशा बदलत असून दोन्ही समुद्रातून वारे हे भूभागावर सरकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातून देखील वारे किनारपट्टी भागाकडे सरकत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं, परंतु त्याचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. अतिदक्षिणेला अरबी समुद्राच्या एक चक्राकार स्थिती एकोणीस वीस तारखेला निर्माण होईल, परंतु तिचा फारसा प्रभाव पडण्याची शक्यता नाही. पुढील दहा दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. आपण ढगाळ परिस्थितीचा थोडा अंदाज घेणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात ढगाळ परिस्थिती आहे, त्यामुळे थोडं थंडीवर त्याचा परिणाम होऊ शकतो, परंतु पाऊस पडण्याचा कुठलाही अंदाज नाही. तेरा तारखेला देखील आपण बघतो की फारसं पावसाळी वातावरण होण्याचा कुठलाही अंदाज नाही, परंतु अधूनमधून ढगाळ परिस्थिती काही विभागात निर्माण होऊ शकते. त्यामुळे त्या ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण होईल का अशी शंका शेतकऱ्यांना येऊ शकते, परंतु अशा प्रकारचं पावसाळी वातावरण कुठलंही मॉडेल दाखवत नाही. आपण पंधरा तारखेपासून थोडा वातावरणात बदल बघतो. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ परिस्थिती होण्यास सुरुवात होते. सोळा तारखेला किनारपट्टी भागात थोडं पावसाळी वातावरण देखील होण्याची शक्यता आहे. जसं हे वातावरण सतरा तारखेला भूभागाकडे सरकेल तसं पूर्व भारतामध्ये प्रत्यक्ष पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. दोन्ही समुद्रातून अठरा तारखेला किंवा एकोणीस तारखेच्या दरम्यान वारे हे भूभागाकडे सरकत आहेत आणि त्यामुळे या काळात थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. या दरम्यान महाराष्ट्रामध्ये एक हजार दहा हेक्टापास्कलचा कमी दाब असणार आहे. तो तसा पावसासाठी फार अनुकूल नाही, परंतु त्यामुळे ढगाळ परिस्थिती मात्र महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. नाही मात्र आपण बघतो वीस एकवीस तारखेला वातावरणात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे वीस एकवीस तारखेनंतर पुन्हा पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे वीस एकवीस तारखेपर्यंत मात्र महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. एकवीस तारखेला देखील ढगाळ परिस्थिती राहणार आहे. पावसाचा अंदाज अद्याप नाही. जर तसं काही वातावरण तयार झालं तर त्या संदर्भातला सविस्तर अंदाज आपण देणारच आहोत. उद्या पहाटेपासून थंडीच्या प्रमाणात थोडी वाढ व्हायला सुरुवात होईल. थंडी दोन टक्क्याने चौदा तारखेला वाढणार आहे. थंडीचं प्रमाण हे साधारण पंधरा सोळा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. सतरा अठरा तारखेला जर ढगाळ वातावरण तयार झालं महाराष्ट्रामध्ये तर मात्र थंडीत एक दोन टक्क्यांनी घट होऊ शकते. एकवीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या विदर्भाच्या दक्षिणी भागातून थंडी गायब होईल. हो, आपली दररोज अपडेट येते, परंतु पुढील दोन दिवस म्हणजे उद्या आणि परवा मी आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे व्हिडिओ येण्याची शक्यता कमी आहे. मात्र रविवारी आपण संध्याकाळचा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.